shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 एप्रिल, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो. हनुमान जयंती ही मंगळवारच्या दिवशी आलेली आहे, यामुळे या दिवसाचं खूप महत्त्व हे वाढलेलं आहे. कारण आपण भगवान हनुमानांची पूजा ही मंगळवारी किंवा शनिवारी करत असतो आणि म्हणूनच या जयंतीचे खूप विशेष महत्त्व हे सांगितले गेलेले आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. या तिथीवरती आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. खास करून पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. बघा, लहान मुलं जी असतात ती खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सतत आजारी पडतात, कुणाचं सांगितलेलं ऐकत नाही. मोठे मुलं जे असतात त्यांना काहीतरी वाईट व्यसन लागत असतं, त्यांचा विवाह जुळत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही. या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपला मुलगा खूप शिकावं, आपल्या मुलाने शांत राहावं, सांगितलेलं ऐकावं, यासाठी आईवडील हवे ते प्रयत्न करत असतात. आणि अशाच प्रयत्नांसोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचा फरक आपल्याला मिळत असतो. तर पहा, आपल्या आजी आजोबांकडून आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते बघायला मिळतात. अजूनही आपल्या घरामध्ये असणारे आजी आजोबा आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी काही उपाय सांगत असतात आणि ते उपाय आपण करत असतो आणि खरोखर हे उपाय केल्यानंतरनं मुलांना त्याचा फरक देखील दिसून येत असतो. त्यातलाच एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. 6 नंतरनं रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत देखील करू शकता. हा एक उतारा आहे आणि उतारा हा नेहमी संध्याकाळी करावा, कारण सकाळी दिवस हा चढत चालतो आणि उतारा जो आहे ना तो सकाळी कधीच करू नये, म्हणून संध्याकाळच्या वेळेस 6 नंतरनं आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी लागणार आहेत खडे मीठ.
जे खडे मीठ असतं ते थोडंसं घ्यायचं आहे. चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी सगळ्यांच्या घरात असेल असं नाही, काळे तीळ असेल तर थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला 7 लाल देठाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी माती जी असते ना ती घ्यायची आहे. आता ही माती कुठली असावी तर ही माती तुमच्या घरातल्या कुंडीतली वगैरे घ्यायची नाही, रस्त्यावरची माती तुम्हाला आणायची आहे. तुमच्या घराजवळून जो पण रस्ता जातो तिथली थोडीशी माती तुम्हाला उचलून आणायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. सोबतच आई जेव्हा सकाळी केस विंचरते तेव्हा जे केस निघतात ना, थोडेसे केससुद्धा त्याच्यामुळे तुम्हाला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे आणि यानंतर या वस्तू आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहे. आता उतरवत असताना तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांना कुणी नजरदोष लावलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांचा हट्टीपणा कमी होऊ दे, मुलांचे संकट दूर होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. मुलांना कोणाशी बोलू द्यायचं नाही, तुम्हीही कुणाशी बोलायचं नाही. अगदी रागात तुम्हाला ही नजर काढायची आहे. नजर काढली की एखादं भांडं घ्यायचं आहे, प्लेट घ्या, वाटी घ्या, त्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या, त्यावरती 4-5 कापराच्या वड्या टाकून ते तुम्हाला जाळून टाकायचं आहे. पहा, जर तुम्ही जाळताना मिरच्यांचा ठसका झाला नाही, वास आला नाही मिरच्यांचा, तर आपल्या मुलांना नजर लागलेली होती असं म्हटलं जातं. परंतु या मिरच्यांचा ठसका झाला, वास आला तर मुलांना नजर लागली नाही असं म्हटलं जातं. हा एक उतारा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. पौर्णिमेला आणि अमावस्येला या दोन्हीही तिथेला हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. आता घरात 2 मुलं असेल तर कसं करायचं, तर तुम्हाला 2 वेगवेगळे उतारे करायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेल्या वस्तू या दुसऱ्या मुलासाठी वापरायच्या नाही, नाहीतर त्याचा कुठलंच फळ आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर आता ज्यांना हा उपाय करणं थोडंसं अवघड वाटत असेल, या वस्तू भेटणं थोडंसं अशक्य असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. खडे मीठ किंवा बारीक मीठ तुम्ही टाकलं तरी चालेल. हा ग्लास घ्यायचा आणि हा ग्लास आपल्या मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचा आहे. आता उतरवत असताना सुद्धा मी तुम्हाला जे सांगितलं तेच म्हणायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला अशा ठिकाणी ओतायचं आहे की ते घराच्या बाहेर जाईल. मग आपलं बेसिन जे असतं त्या बेसिनमधून हे पाणी तुम्ही ओतलं तर बरोबर ते पाईप वाटे बाहेर जातं आणि मुलांचे जे दोष असतात ते सुद्धा निघून जात असतात. म्हणून हा एक उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. आता ज्यांना दोन्हीही करणं शक्य आहे त्यांनी दोन्हीही उपाय करा, परंतु ज्यांना पहिला उपाय करणं शक्य नसेल त्यांनी दुसरा उपाय केला तरी चालेल. हे दोन्हीही उपाय खूप प्रभावी मानले जातात. यामुळे मुलांचे दोष हे निघून जातात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होत असते.
त्याचबरोबर तुम्हाला उद्या सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे उद्या प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शनाला घेऊन जायचं आहे. मारुती हे संकटमोचक आहे, विघ्न दूर करणारे देवता मानले जाते आणि या दिवशी मुलांना आवर्जून मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान हनुमानांच्या पाया पाडून आणायचं आहे. मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून hanumanchalisa तुम्हाला म्हणून घ्यायचे आहे. वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही स्वतः म्हणा, मुलांनी ऐकली तरीही चालेल, परंतु ही एक गोष्ट आवर्जून आवर्जून तुम्हाला करायची आहे. सकाळी मुलं शाळेत गेलीत तर संध्याकाळी तुम्ही मुलांना मंदिरात घेऊन नक्की जा. या दिवशी तुम्हाला ही गोष्ट न चुकता करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.